Guys, welcome back to my mom channel. तो आज हम आए पवना डैम घूमने के लिए. तो अभी हम ब्रिज के ऊपर रुके फोटोज निकालने के लिए. तो अभी हमें पूरा वहाँ तक जाना है. हम तीन गाड़ियों में आए और हमारे फ़ैमिली फ्रेंड भी आए, साथ में आए.
तर पवना डॅमला जाता जाता हा लोकेशन खूप सुंदर आहे आणि इकडे आम्ही उतरून रील्स, फोटोशूट वगैरे केलेलं आहे.
देखो कितना सुंदर व्यू है यहाँ का.
आणि इकडे पहा, माझे मिस्टर, ह्यांचंही फोटोशूट चालू आहे. आणि इकडे ना आम्ही पवना डॅमला पोचलो होतो. तर ही प्लेस आम्हाला खूप आवडली जाताना. तर आम्ही इथे उतरून खूप छान रील्स आणि फोटोशूट केलेलं आहे. हे आहे माझ्या फ्रेंड पूजा, जया आणि शीतल. तर इकडे आम्ही एन्जॉय केलेला आहे खूप आणि अजूनही आमचं मन भरलेलं नाही रील्स बनवून बनवून. तर चला, आता पुढे जाऊन मी तुम्हाला खूप सुंदर असा हा तिकोना किल्ला दाखवते. आणि खूप छान तिकोना किल्ला आहे हा. आणि आम्हाला वरती जायचं होतं ॲक्च्युली ट्रेकसाठी, पण असं झालं की मुलांना घेऊन गेलो, त्यामुळे मुलांना घेऊन वर जाणं काही पॉसिबल नव्हतं. तर म्हटलं चला, आता काय करूया, इकडनंच आपण हाडशीला निघूया पौड साईडला. आणि हाडशीकडं फिरत फिरत असं आम्ही मग नंतर वटाणे मळाचा प्लॅन केला. वटाणा मळा हा आमचा जेवढा ग्रुप आहे ना, तर ह्यांचा खूप फेवरेट आहे. तिथली मटन थाळी, चिकन थाळी आणि व्हेज पण खूप सुंदर आहे तिथलं. आणि मोदक तर अप्रतिम,
जेवणाचा काय प्लॅन आहे सांगा.
Guys, we are planning to have a lunch in
खूप सुंदर असे modak आहे तिथे. आणि ओल्या नारळाची करंजी ती आमची सगळ्यांची favourite आहे, तर आम्ही तिथे टेस्ट केली.
Vatane Garwa Hotel, and currently we are in front of Tikona Fort.
आणि इथे माझ्यासोबत आहे माझी friend, इकडे पूजा आहे, अमोलदादा आहे.
Okay, we are with Harish, Rupali, Pooja and me.
मी त्यांना विचारलं नक्की आपला आता plan कुठे आहे, काय करायचं, ते सांगतात आहे, नक्की ऐका.
Hi, I'm Pooja. Hi.
Finally आम्ही पोहोचलेलो आहोत वटाणे मळा. तर इकडे ना भात लावगड चालू होती, त्यांच्या हॉटेलच्या शेजारीच आहे ना त्यांची शेती आहे, तिथे भात लावत होते. आणि इकडे मुलं आहे ना पाण्यात खेळत होती.
अजून चष्मा पडल, चष्मा पडल.
इथे जे शेतात पाणी सोडलेलं होतं तर त्या पाण्यात मुलं खूप एन्जॉय करत होती. आणि त्यांना इथनं तिथनं चाललंच होतं, वॉटरफॉल दिसला की भिजायचं, पण आम्ही रिस्क नाही घेतली मुलांना घेऊन. तर म्हटलं तुम्हाला जे काय खेळायचं इथे खेळा. आणि खूप मस्ती केली आणि त्यांच्यासोबत जगदीशदादांनी आणि शीतलनेही खूप मस्ती केली. इकडे ना भात लावगड चालू होती, तर मुलांना म्हटलं चला आपण त्यांना हेल्प करू. आणि हे जे काय आहे भाताचे मूठ, तर आम्ही त्यांना ते शेतापर्यंत नेऊन द्यायला हेल्प करत होतो आणि खूप मजा येत होती आम्हाला हे करताना. आणि मुलंही खूप एन्जॉय करत होती. मुलांनी हे सगळं फर्स्ट टाईम पाहिलं होतं आणि माझ्या फ्रेंड्सनी पण.
मैत्रिणीने आणलेलं आहे भात लावायला. इकडे आहे पूजा आणि इकडे आहे शीतल.
तर इकडे हे ना मुलांचं चाललं होतं, ओजस घेत नव्हता ही, तर मुलं तर मम्मा नाही यांनी खात सुट्टी, मी नाही घेणार हातात.
मेन कॅरेक्टर अर्जुन.
मी म्हटलं अरे घेऊन तर बघा.
तर आता आम्ही हेल्प करत आहोत.
आणि जेव्हा सगळ्या मुलांनी घेतलं तर मग तोही घेऊन निघाला हे सगळं.
कसं वाटतंय शीतल? It's very nice experience, very close to Nature. I like it. Piu is also enjoying it. Ritu, say something, no?
Rice planting.
See, what's my hand? See, so much rice planting.
Say something. Rice planting.
We will do rice.
Say something, some few words.
We are enjoying a lot.
Few words, few words.
See the nature. We love nature.
Yes.
See the nature. What greenery is there. Wow. We enjoyed a lot.
We're in the mountains at Rupali Auntie's farm. We're planting rice. Yeah!
Thank you, Rupali.
Yeah!
चला, कसं वाटतंय सांग, आपण काय करतोय?
तो गाइस तो हम राइस प्लांटिंग से राइस लेके जा रहे हैं अभी।
We're planting
Rice at Rupali Auntie's farm. So nice.
बाबा, हे आता खराब नको होऊ देऊ. ओजू, ओजू, इकडे इकडे. This is a rice. Yeah. We like it. Yeah.
We're planting rice at Rupali Auntie's farm in the mountains.
Farmhouse. Yeah. We enjoyed a lot.
इकडे आमच्या पिहूचं सारखं चाललं होतं, हे रुपाली आंटीचं फार्म आहे, हे रुपाली आंटीचं, आणि हे काय माझं फार्म नाही आहे. पण आता मुलांना काय सांगणार, चला ती म्हणती तर आहे माझं हे.
द्या त्या अंकलला आणि त्या आंटीला, त्यांना. तर तिथे लावतात ते, तिकडे जा. हा, इथे ठेवा इथे.
आणि इकडे ना ते लोक भात लावत होते. मी मुलांना सांगितलं होतं ते जे काय भाताची रोपं आहे तुम्ही त्या अंकल आंटीला तिथेच ठेवा, पण ओजस आणि हे बाकीचे काही ऐकत नव्हते, ते जात होते.
मी काढते ते.
तरी मी ह्यांना थांबवलं आणि ओजसने काही ऐकलं नाही आणि तो शूज घालून तिथे गेला आणि त्याचे क्रॉक्स तिथे अडकले.
जा, पिऊला जायचं तर पिऊ जा आतमध्ये. ए नको थांब थांब, पाय काढते ना. ओजू ओजू, ए चिखल आहे, जाऊ नका.
आणि मग खूप त्याने चिडचिड केली की माझे शूज, मग त्या आंटीने काढून दिले, मग तो जरा हॅप्पी झाला. मग इकडे आम्ही एक लास्टचा फोटो घेतला आणि ही आमची लास्टची व्हिडिओ आणि हे माझे सगळे फ्रेंड्स. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्यासाठी thank you so much.